हे जवळपास याच परिसरामध्ये किमान 200
बरं, आपली टीम तयार सगळं आहे. हल्ला केलेला आहे, त्यामुळे मला असं वाटतं नागरिकांनी थोडं बाजूला राहावं.
मीडियावाले त्याला वायर नाही, काही नाही, आवाज तरी येणार आहे का?
आणि म्हणून सगळ्यांनी थोडं शांत राहावं. अधिकारी
बघ्यांच्या गर्दीमुळे रेस्क्यूला प्रचंड अडचण होती असं दिसतंय. आपण पोलिसांना आवाहन करणार आहात की या लोकांना बाजूला करणं महत्त्वाचं आहे.
पोलिसांना सांगून आपण सगळ्यांना बाजूला करू. आणि त्याच्यामध्ये तो घाबरतो, इकडे तिकडे शहरात पळतोय आणि मग हल्ला सुद्धा करतोय लोकांना आणि मग तो पकडायला किंवा त्याला इंजेक्शन द्यायला थोडा त्रास होतोय. आणि म्हणून मी सगळ्यांना आवाहन करेन नागरिकांना की आपण थोडं शांत राहावं, आपापल्या कंपाऊंडमध्ये, घरामध्ये त्या ठिकाणी थांबावं. उगाच गंमत बघायची आहे, काहीतरी गंमत चालली आहे अशा या भावावर वाट लावू नये. कुणाला तरी तो हल्ला करेल, कुठे जखमी होईल, उगाच कोणाला तरी दगावलं जाईल कुठेतरी, अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. आणि म्हणून सगळ्यांनी संयम बाळगावा, शांतता बाळगावी.
भाऊ, मागच्या काही दिवसांपासून वारंवार नागरी वस्तीमध्ये बिबट्या आढळून येत आहेत. मग पुणे असेल, कोल्हापूर असेल, नाशिक असेल, संख्या प्रचंड प्रमाणात वाढली, त्यामुळे
ही वस्तुस्थिती आहे. बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते. परवा कॅबिनेटमध्ये अतिशय गांभीर्याने या विषयावर खूप वेळ चर्चा झाली. अनेक ठिकाणी या ठिकाणी चर्चा होत आहेत. लहान मुलांचे जीव जात आहेत, बळी जात आहेत आणि म्हणून यांना कंट्रोल कसं करायचं, संख्या कशी कमी करता येईल, किंवा एक जी फिमेल असते ती एका वर्षामध्ये 2 वेळा प्रेग्नंट राहते आणि 4-4 पिल्लांना जन्म देते.
फॉरेस्टवाले आले.
त्यामुळे आपण कल्पना करू शकतो की यांची संख्या किती वाढते. आणि मग यावर आता काय इलाज करता येईल, उपाय करता येईल, या संदर्भामध्ये शासन अतिशय गंभीर आहे. फॉरेस्ट मिनिस्टर आहेत, त्यांना सुद्धा या संदर्भामध्ये त्यांनी सुद्धा चर्चा केली, ते काय उपाययोजना करतायत हे सुद्धा डीपीडीसीतून काही पिंजरे घेऊन किंवा काय करून ते त्या ठिकाणी लावता येतील का, माणसं काय मॅनपॉवर वाढता येईल का या संदर्भामध्ये, ट्रेन ही सुद्धा चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे. आणि खरं म्हणजे आपत्ती व्यवस्थापन म्हणून ही माझी जबाबदारी आहे, कारण ही आपत्तीच आहे, ही आपत्तीच आहे. आणि म्हणून मी त्या ठिकाणी म्हटलं की मी थोडी जबाबदारी घेतो, आमचे अधिकारी घेतील आणि आपण निश्चित या संदर्भामध्ये लवकरात लवकर ही संख्या कशी कमी करता येईल आणि यांना सुरक्षित स्थळी कसे पाठवता येईल. मग वनतारामध्ये पाठवतो, वनतारामध्ये आम्ही त्या ठिकाणी त्यांना पाठवू, सुरक्षित रिझर्व्ह फॉरेस्टमध्ये त्या ठिकाणी पाठवू. या संदर्भामध्ये आमची चर्चा झालेली आहे आणि लवकरच त्याच्यावर अंमलबजावणी होईल.
भाऊ, हा जर परिसर बघितला, एकाच वेळेला दोन बिबटे या ठिकाणी आलेले आहे आणि टीम जी आहे ती कमी पडतीये रेस्क्यू करत असताना, तर अतिरिक्त कुमक कुठून मागवण्याचा विचार आपण करणार आहात, काही सूचना?
निश्चित या संदर्भात अजून मी कुठे अधिकाऱ्यांना भेटलोय नाही. मी आताच आलो, तुम्ही मला घेतो.
लांब राहा, लांब राहा. इकडे तिकडे गेलाय. गाडी बोलवा, गाडी इकडे बोलवा. साईडला उभा. चला मागं, चला मागं.